हाय हॅलो नमस्कार. गव्हाच्या पिठाचे पौष्टिक असे शेंगुळे बनवत आहे मी. चला तर त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धी वाटी किसलेला गूळ, चारोळी, किसलेलं खोबरं, एक वाटी गव्हाचे पीठ चाळून त्यामध्ये मीठ टाकून पाणी टाकून मळून घ्यायचे अशा पद्धतीने. नंतर थोडंसं तेल टाकून आणखीन मळून घ्यायचे. मळून झाल्यावर लगेच शेंगुळे बनवून घ्यायचे. अशा पद्धतीने मी सर्व शेंगुळे बनवून घेत आहे. मग गॅसवरती कढईमध्ये एक ग्लास पाणी टाकून दोन चम्मच तूप टाकून घ्यायचे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर त्यामध्ये शेंगुळे टाकून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व मी शेंगुळे टाकून घेत आहे. कढईवर झाकण दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवायचे. नंतर त्यामध्ये किसलेला गूळ टाकून घ्यायचा. मग चमच्याने थोडंसं त्याला परतून घ्यायचं. मग त्यावरती किसलेलं खोबरं टाकून घेतले मी. चारोळी खलबत्त्यामध्ये थोडीशी ओबडधोबड कुटून घेत आहे. नंतर चारोळीसुद्धा टाकून घेतली मी. आणखीन थोडंसं मी वरतून असं परतून घेते, जेणेकरून गुळाचा पाक सर्व शेंगुळ्याला लागावा म्हणून. तर अशा पद्धतीने आपले हे शेंगुळे बनवून तयार आहेत. खाण्यासाठी अप्रतिम असे लागतात.